News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. तटकरे यांचे पालकमंत्री पदाची स्थगिती हटविण्यासाठी शहरात राष्ट्रवादी युवतीची निदर्शने. महिलेला टार्गेट करणाऱ्या विकृतींचा निषेध. महिलांच्या सन्मानासाठी तटकरे यांना पुन्हा पालकमंत्री पद मिळणे आवश्यक, अंजली आव्हाड. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला दिलेली स्थगिती हटविण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने गुरुवारी दिनांक 23 जानेवारी रोजी शहरात जोरदार निदर्शने करण्यात आली. तर एका महिलेला टार्गेट करून त्यांच्या विरोधात अश्लील वक्तव्य व टीका करणाऱ्या विकृतींचा यावेळी निषेध नोंदविण्यात आला. जुने बस स्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तटकरे यांना पुन्हा पालकमंत्री पद देण्यासाठी जोरदार निदर्शने करण्यात आली. काळ्या फिती बांधून युवती महिलांसह राष्ट्रवादीचे युवक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या राज्य कार्याध्यक्ष अंजली आव्हाड, महिला जिल्हाध्यक्ष आशा निंबाळकर, विद्यार्थी सेलचे वैभव ढाकणे, साधनाताई बोरोडे, आशा गायकवाड, संगीता ससे, दीपाली आडाव आदींसह युवती, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आदिती तटकरे यांनी मोठी लोकप्रियता मिळवली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करत आहेत. विरोधकांच्या पोटात गोळा उठल्याने त्यांनी एका महिलेला टार्गेट केले आहे. या विकृतींचा सर्व महिलांच्या वतीने निषेध असून महिलांच्या सन्मानासाठी त्यांना पुन्हा पालकमंत्री पद मिळणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात महिलांचा अपमान सहन केला जाणार नाही. मुख्यमंत्री यांनी त्यांच्या पदाची स्थगिती उठवावी, अन्यथा राज्यातील युवती विभागाच्या वतीने मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.